पवार बारामतीतून निवडणूक लढणार त्याच्यामुळे त्याच्या तोडीला तोड म्हणून जय पवार असं राहतील आहोत बारामती खूप लाभ हो तुम्ही <laughs> बच्चू जेवायला आलेला आहात बसण्या भोजनाला बच्चू भाऊ केल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नाराज आहे काय यावर चर्चा होईल बच्चू भाऊंच एक वैशिष्ट्य असं आहे की ते मूळ निष्ठा न सोडता जी नाराजी आहे ती मोकळेपणाने मान्य करतात बोटशेपेपणा हा त्यांचा स्वभाव नाही त्यामुळे जे आहे ते आहे म्हणतात म्हणजे मग त्यांनी माहितीतून ते बाहेर पडले ते शरद पवारांना जाऊन मिळाले असं झालंय असं मला वाटत नाही पण पुन्हा एकदा अजित पवारांसारखं पच्छुभाऊ तर अजित पवारांपेक्षा जास्त स्वयंभाव आहेत ते ठरवतील त्यांना काय ठरवलं मी आपली ही जी ही जी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे किंवा आपण त्या भागात गेलो तर एखाद्या जगाने चहाला जायचं जेवायला जायचं तेव्हा मा मेळघाट ठरल्या ठरल्या जेव्हा भौगोलिकदृष्ट्यामध्ये लक्षात आलं की मेळघाटच्या वाटेवर बच्छुभाऊचं घर आहे बच्चू भाऊ पंधरा ऑगस्टला सगळ्यांना जेवायला बोलवा पण मीच नाही तर जिल्ह्यातले जवळजवळ सगळे आमदार जेवायला आले काय नाही बच्चू भाऊ हे अशा उंची जे नेते आहेत ते कोणाशी चर्चा ते करणारे बच्चूकडून माहितीतच माहिती असा विश्वास वाटतोय म्हणजे मला शंका वाटत नाही म्हणजे विश्वास वाटतो की नाही म्हणतो विश्वास कॅबिनेटच्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या <laughs> देशातल्या जगातल्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा आज झेंडा वंदनाच्या निमित्ताने पालकमंत्री या नात्याने अमरावतीला आलो असताना बरेच दिवस हे चाललं होतं की मला मेळघाटमध्ये जाऊन गेल्या काही दिवसामध्ये जिल्हा नियोजन आणि सरकार म्हणून खूप गोष्टी तिथलं कुपोषण संपवण्यासाठी चाललेल्या आहेत निसर्ग प्रचंड आहेत त्यामुळे टुरिस्ट वाढला तर तिथल्या स्थानिक माणसांचं उत्पन्न वाढेल म्हणून चाललेले आहेत त्या बघायला यावं म्हणून मी आलो आहे आज झेंडा बंधनाच्या निमित्ताने केलेल्या भाषणामध्ये मी काही आकडेवारी मांडली आहे त्यात जवळजवळ चार लाख समथिंग म्हणजे चार लाख जवळजवळ त्रेपन्न हजार इतक्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणमध्ये नोंदणी केली आहे व्हेरिफिकेशन जवळजवळ तीन लाखाचं झालं आहे मी आपल्या माध्यमातून सगळ्या महिलांना आश्वस्त करतो की व्हेरिफिकेशनमध्ये आपलं नाव आता नसेल तर जेव्हा केव्हा असेल त्यावेळेला पहिल्या दिवसापासून म्हणजे एक जुलै हा त्याचा स्टार्टिंग पॉईंट आहे एक जुलै ते एक ऑगस्ट एक ऑगस्ट एक सप्टेंबर आता एक सप्टेंबरपर्यंतचे दोन महिन्याचे पैसे सगळ्यांच्या अकाउंटला यायला या सुरुवात पण झाली सतरा तारखेला इथं ता स्टेट म्हणून लॉन्चिंग पुण्यामध्ये आहे पण आता मला पैसे नाही आले याचा अर्थ मी या योजनेतून बाद झाले असं नाही जेव्हा किंवा तुमचं व्हेरिफिकेशन पूर्ण होईल त्यावेळेला एक जुलैपासून जे पैसे मिळणार समजा एक कल्पना करू की तुमचं ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हेरिफिकेशन झालं किंवा तुमचं बँकेतलं अकाऊंट आधारशी कनेक्ट व्हायचं आहे आधारशी मॅच व्हायचं आहे त्यात तुमचा ऑक्टोबर उजाडला पैसे मिळता ना एक जुलैपासून मिळणार त्यामुळे कोणी घाई करण्याचं कारण नाही काळजी करण्याचं कारण नाही जवळजवळ सव्वा कोटी ल महिलांना मात्र सतरा तारखेला मान्य मुख्यमंत्र्यांनी पुणे जिल्ह्याचं कारण अशी कल सूचना आली की बाबा आत्तापासून सुरू करा तेरा चौदापासून का तर इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे ट्रान्सफर होताना दोन दिवस तर लागतील ह्या सगळ्या ऑनलाईन जाण्याला आणि मुख्यमंत्री महोदयांचा हा संकल्प होता संकल्प आहे की रक्षाबंधनाला पैसे मिळाले पाहिजे त्यामुळे पुणे जिल्ह्याचं बटन ते सतराला दाबतील पण बाकीच्या सगळ्या ठिकाणी हळूहळूहळू पैसे अकाउंटला यायला सुरुवात झाली पुन्हा एकदा अधोरेखित करेन की ज्यांचं आधार हे त्यांच्या बँक अकाउंटला लिंक झालं नाही तर आता पैसे ट्रान्सफर झाल्यामुळे घा झाले नाही पण घाबरण्याचं कारण नाही आपण ती प्रोसिजर पूर्ण करावी फ्रॉम द फर्स्ट जुलै एक जुलैपासून आपल्याला पैसे मिळतील एक मोठी अँबिशियस योजना आहे बाकी तर बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती अजितदादानी आता, आता एक स्टेटमेंट दिले आहे की बारामतीमधून जय पवारला उमेदवारी द्यायची का नाही हे पार्लमेंट बोर्ड ठरवेल परंतु मी सात आठ वेळा निवडणूक लढलो त्याच्यामुळे आता मला निवडणूक लढण्यात र रस नाही आहे याचा अर्थ आता नेमकं काय समजायचं आता बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून मला कळतात आहात तसं आत्ताच कळलं इतकं काही रेग्युलर मी बातम्या पाहत नाही एक आणि दुसरं म्हणजे अजित पवारांचं फ्युचर प्लॅनिंग काय आहे हे काय मला माहीत नाही माझ्या पार्टीतल्या कोणाबद्दल विचारा मी तुम्हाला सांगू शकेन अजितदा नेत्यांनी असं ऐन निवडणुकीच्या काळात नेमकं काय मला म्हटलं माहीत नाही त्यांच्या डोक्यात काय आहे त्यांची योजना काय आहे दोन महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची खूप तयारी ते करत आहेत त्यांच्या यात्रा सुरू आहेत जवळजवळ ते लोकांशी संवाद साधत आहेत लोकसभेच्या अनुभवातून काही गणित त्यांनी केली असते ते मला माहित नाही शरद पवार शरद पवार फाईल वरून सध्या वाद सुरू आहे काय ना। काही नाही तुम्हाला काय झालंय दिवसभर काहीतरी चालवायचं असत सकाळी एक भोंगा जो तुम्हाला देतो मटेरियल ते पुरत घ्या आणि काय पाहिजे नाही नाही अगदी अगदी महत्वाचं ब्याऐंशी पासून विदर्भामध्ये विद्यार्थी परिषदेचा त्यावेळेला मी तीन राज्यांचं संघटन मध्ये होतो महाराष्ट्र विदर्भ गुजरात गोवा तेव्हापासून येत असताना मेळघाट तिथलं कुपोषण तिथलं बालमृत्यूचं प्रमाण तिथलं बाळंतपणाच्या वेळेचं महिलांचं मृत्यूचं प्रमाण याच्या खूप आम्ही सगळे व्यतीत व्हायचं गेल्या काही वर्षामध्ये कुठल्या गव्हर्नमेंटने झालं वगैरे श्रेयवादाचा विषय नाही घेता पण खूप सरकारने लक्ष केंद्रित केलं सामाजिक संघटनांनी खूप लक्ष केंद्रित केलं त्यातून परिस्थिती सुधारते परिस्थिती पूर्ण सुधारली असं मी दावा बिलकुल करणार नाही त्यातला मेजर भाग कुपोषण हा जसा आहे की त्यांना बरं खाणं मिळालं पाहिजे तसं वेळीत उपचार तर साधारणतः छोट्या गावातला म्हणून अंगावर काढतो आणि तो दवाखान्यात जायला टाळतो दवाखाने दवा लांब असतात त्याच्या दारात जर गाडी गेली तर तो उठून त्या दवाखान्यात येतो मग त्याची टेस्ट पोहोचते वेळेत कळते की डेंग्यू झाला आहे का आणखीन काय झालं आहे मग औषधं सुरू होतात निदान लवकर होणं हेच आजाराचं आजार, आजार बरा होण्याचं मोठं माध्यम आहे ते निदान त्यांनी मी चौकशी केल्या सगळ्या टेस्ट बॉर्डर बॉर्डर लेस ऑर्गनायझेशन फाउंडेशन वर्ग फाउंडेशन हा एक खूप चांगला ट्रस्ट आहे प्रामुख्याने गावोगाव अँब्युलन्स देणं फिरती हॉस्पिटल देणं हा यांचा मोठा उपक्रम आहे यांचं एक जम्मूला चांगलं आतंकवाद्यांकडून मारले गेलेल्यांच्या मुलींसाठीचं वस्तीगृह चालत आहे मी खूप त्यांच्याशी जवळून जोडला गेलो आहे आज जी अँब्युलन्स आहे ती बावीस गावात जाणार आहे मी बच्चूबाऊंचा पंचवीस गावात जाणार आहे बच्चू मनापासून अभिनंदन करेन कारण आता आ, पैसे नाही आहेत माणसांकडे म्हणजे खर्च करणारे जे लोक आहेत त्यांचे असं नाही सरकारकडे नाही आहेत असं नाही ते पोचवायला लागते आणि ते पोचवण्याचं काम एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधून आहे सी एस आर तर इतका आहे जवळजवळ नीट प्रयत्न केले तर एखाद्या जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजनमधून जेवढे पैसे मिळतात त्याच्या दहा पट तरी किंवा समजा इकडे आम्हाला यावेळेला सातशे कोटी मिळाले तर सत्तर कोटी इतकी अमाऊंट आपल्याला सी एस आर आणता येईल इतकी सी एस आरची ताकद वाढली आहे त्यांना पाच कोटीच्या वर प्रॉफिट जर दोन टक्के सक्तीने बॅलन्सशीटला दाखवायला लागतात की आम्ही सामाजिक काम कसं सा केलं त्यातले पंच्याहत्तर टक्के एकतीस मार्च आधी खर्च करायला ला करा लागतात आणि जवळच्या कुठल्याही नातेवाईकाला लाभ देता येत नाही त्यामुळे सी एस आरमधून निर्माण होणारा फंड हा बऱ्याच जणांना कसा खर्च करायचा प्रश्न पडतो आणि त्यामुळे एच डी एफ सीने दिलं आहे खूप चांगलं आहे